नमस्कार मंडळी, राम राम. माझं नाव सूरज, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये या नवीन व्हिडिओमध्ये. आज वार रविवार, पण नॉनव्हेजचा काय बेत नाही, बेत फक्त व्हेजचा, कारण श्रावण सुरू झाला आहे. उद्यापासून श्रावण सोमवार आहे. मी तर नेहमी पाळतो, यांचं काय माहीत नाही.
मी पण पाळणार आहे.
प्रत्येक वेळी मी श्रावण पाळतो, या पाळत नाहीत, पण ठीक आहे, आता यावेळी हे पाळणार आहेत, काही इश्यू नाही.
मी पण पाळते, तुमच्या लक्षात नाही आहे.
<laughs> पण ठीक आहे, आपण सब्जेक्ट थोडा चेंज करू. उद्या श्रावणसाठी आपण भाज्या खरेदी केल्या आहेत.
आम्ही काही भाज्या खरेदी करून आणल्या आहेत. तर ही आहे भेंडी. तर उद्या श्रावण सोमवार आहे आणि उपवास सोडण्यासाठी आम्ही आणला आहे हा मुळा.
मुळा मला खूप आवडतो,
हा, सूरजला मुळा खूप आवडतो.
that is my favourite.
तर त्यानंतर आम्ही आणली आहेत ही फुलं आणि ह्याच्यात बेल पण आहे आणि मिक्स फुलं आहेत, पांढरी, निळी, झेंडूची आणि बेलाचे पानं मिक्स आहेत ही फुलं. त्याच्यानंतर आम्ही आणली आहेत ही गाजरं. तर आता आमचा बेत आहे व्हेज पुलाव किंवा व्हेज मसाले भात करण्याचा.
और मे बी गाजर हलवा टू.
गाजर हलव्याला एवढी बस होतील का? तर आम्ही हे भातात घालणार आहे, तर त्यासाठी आणलं आहे. त्याच्यानंतर आम्ही आणले आहेत हे खूप सारे बटाटे, कारण उपवासाचा आहे आता सीझन, तर बटाटे तर लागतातच.
राईट.
त्यानंतर आम्ही आणले आहेत हे कांदे. कांदे घरातले संपत आले होते, तर म्हणून कांदे आणलेत आम्ही. आणि त्याच्यानंतर हा आणला आहे आम्ही फ्लावर. तर आता भातामध्ये मी थोडा घालेन आणि राहिलेला जो फ्लावर आहे तो ठेवेन, परत भाजी करेन मी याची. तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही बनवणार आहोत व्हेज पुलाव. तर व्हेज पुलावसाठी आम्ही सर्वप्रथम घेतलेले आहेत भाज्या. हा आहे फ्लावर, हा आम्ही चिरून धुवून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही घेतलेला आहे इथे हा बटाटा. हा बटाटा पण आम्ही धुवून याच्या साली काढून पाण्यात भिजवत ठेवलेला आहे, जेणेकरून हा काळा पडणार नाही. त्याच्यानंतर हा आहे गाजर, कांदा, कढीपत्ता फोडणीसाठी. त्यानंतर आम्ही इथे मसाला बनवण्यासाठी काही पदार्थ घेतलेले आहेत, जसं की कोथिंबीर, हा आहे पुदिना, त्याच्यानंतर हे आलं, लसूण आणि मिरची आहे, आणि फोडणीसाठी हे जिरे, आणि शिवाय हे जगभरातले मसाले आम्ही घेतलेले आहेत, जसं की धना पावडर, जिरा पावडर, kitchen किंग मसाला आणि बिर्याणी मसाला, आणि सर्वात शेवटला हा तांदूळ. तर व्हेज पुलाव बनवण्यासाठी मी इथे कुकर ठेवला आहे आणि त्यात तेल तापायला ठेवलं आहे. तर तेल तापलंय, आपण ह्याच्यात घालूया जिरे. जिरे थोडे भाजले की आपण त्याच्यामध्ये हा कढीपत्ता आणि कांदा घालूया.
कांदा आपण थोडासा भाजून घेऊ, अगदी आपल्याला लाल नाही करायचा आहे. तर आपला कांदा थोडासा इथे भाजलेला आहे. मी जास्त लाल नाही करून घेतला कारण मला ह्या तेलातच सोबतच भाज्या पण फ्राय करायच्या आहेत त्यासाठी. तर आपण ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत ह्या टाकून घेऊया. गाजर इथे टाकलाय, थोडासा परतून घेते मी. त्यानंतर राहिलेला जे आपल्या भाज्या आहेत जसे की फ्लॉवर आणि बटाटा ते पण आपण टाकून घेऊ. आणि मस्त ह्याला पण थोडंसं आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तर आता भाज्या मी थोड्याशा भाजून घेतल्यात. आता ह्याच्यामध्ये मी हा जो मसाला केला होता ना आलं लसूण कोथिंबीर आणि पुदिन्याचा, तर ते टाकतीये. हा मसाला पण आपण मस्त तेलात भाजून घेऊ थोडा आणि मग ह्याच्यात आपण टाकू थोडे मसाले. सर्वप्रथम ह्याच्यात टाकू हे धने पावडर, मग थोडेसे जिरेपूड, त्याच्यानंतर टाकू हा kitchen किंग मसाला आणि बिर्याणी मसाला. तर आता आपण एकदा हे परतवून घेऊ छान. आणि आता ह्याच्यात आपण टाकू हा मी धुवून ठेवलेला तांदूळ, तर हा मी टाकतेय. तर मी भाज्या जास्त घेतल्यात आणि त्या मानाने तांदूळ थोडा कमी घेतलाय, कारण मला भाज्या जास्त आवडतात, म्हणजे आम्हाला दोघांना पण. तर थोडा आपण ना तांदूळ पण तेलामध्ये थोडासा परतून घेऊ, म्हणजे छान होतो भात, चवीला पण छान लागतो. तर इथं मी तांदूळ पण छान परतून घेतलाय तेलात. आता आपण ह्याच्यात घालू मीठ. तर अंदाजानेच मीठ घातलंय मी. आणि आता आपण ह्याच्यात घालूया पाणी. तर पाणी मी इकडे साईडलाच उकळवून घेतलेलं आहे. तर हे गरम केलेलं पाणी आहे ते मी घालते. गॅस बारीक करा. आपल्या अंदाजाप्रमाणे पाणी घालायचं आहे. तर मी अजून थोडंसं पाणी घालते आणि ह्याच्यात एक मस्त अशी तुपाची धार सोडून घेते मी, जेणेकरून काय होतं भात मऊसूत होतो, चवीलाही छान लागतो. आणि आता आपण कुकरचं झाकण लावून मस्त 3 शिटा काढून घेऊया.
तर आता भात झालेला आहे आपला, बघूया. वाव, काय मस्त दिसतोय. आणि बघा भात किती मस्त शिजलाय, सगळ्या भाज्या पण छान शिजल्यात. तर आता मी सूरजला वाढतीये जेवायला, तुम्ही पण या मस्त जेवायला. आणि ही मी जी receipe सांगितली आहे ती एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला ही खूप खूप आवडेल. आणि हो, मी एक सांगायचं विसरून गेले, मी या भातासाठी जो तांदूळ वापरला आहे तो इंद्रायणी राईस आहे. तर सूरजला आपण देऊया, सूरजची रिॲक्शन बघूया. चला तर मग आपण सूरजची रिॲक्शन बघूया. हा भात खा आणि कसा लागतोय ते मला सांगा.
वाव वाव, it's so delicious, एकदम सुपर डुपर. तर गाईज, मी तर आता एन्जॉय करणार आहे, तुम्ही पण आता एन्जॉय करा.
आवडला?
तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम, बाय बाय.
बाय.